नमस्कार मित्रांनो, आज आम्ही सगळी फॅमिली तोरणमाळ फिरायला चाललो आहे. आम्ही निघालो आहे शहाद्यावरून. शहादा आणि तोरणमाळचे अंतर त्रेपन्न किलोमीटर आहे. तोरणमाळ हे महाराष्ट्रातील एक लोकप्रिय हिल स्टेशन आहे, जी आपली प्राकृतिक सुंदरता आणि शांत वातावरण आणि आध्यात्मिक स्थानांसाठी ओळखली जाते. काही जण म्हणतात की तोरणमाळ हे नाव प्राचीन तोर झाडावरून पडलेले आहे, जे इतके फुलले की स्थानिक लोक तोरण देवी म्हणून पूजा करू लागले. आम्ही या एका गावामधून निघालो. आजूबाजूला नुसतं जंगलच होतं, पण या जंगलात पण आदिवासी समुदाय राहतात. तोरणमाळच्या रस्त्याने भरपूर तुम्हाला छोटे छोटे गाव दिसतील. तोरणमाळचा डोंगर चढत असताना एवढ्या जंगलात शाळेत जाताना दोन चिमुकले दिसतात. आजूबाजूला सगळीकडे हिरवळ, हे पाहून मन असं प्रसन्न होऊन जातं. रस्त्याच्या बाजूला एक छोटीशी नदी पण वाहत होती. आमची गाडी हीट झाल्यामुळं आम्ही पण रस्त्याच्या बाजूला थांबलो. आमच्या मावसाने पाणी आणून गाडीत टाकले. हे सगळेजण फोटोशूटसाठी तयार होत होते. थोडं थांबून सण रस्त्याला लागलो. पुढे येऊन आम्हाला हा एक पॉइंट भेटला. इथं सगळीकडे मस्त फुलं आणि आजूबाजूला सगळीकडे डोंगर आणि थंड हवा, खूप मस्त वाटत होतं. तिथं एक भालू पण बनवून ठेवलेला होता, जेणेकरून वरती चढून तुम्ही एक भारी व्ह्यू पाहू शकता. व्ह्यू पाहण्यासाठी आमची सगळी गँग आम्ही वरती चढलो. मग बाजूला एक नदी पण आहे. आम्ही निघालो मग सगळे नदीच्या दिशेने. ही आमची ताई.
तो दोस्तों, हम अभी ऊपर जाएंगे, पर अभी नीचे जा रहे हैं.
इथं थोडं फिरून निघालो मग पुढच्या पॉइंटसाठी. हे तोरणमाळचे एंट्री गेट आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पर्यटक लोकांसाठी हॉटेल्स दिसतील. इथं मस्त एक तलाव पण आहे. या गावातून अजून थोडं पुढं जाऊन हा एक पॉइंट भेटतो. या पॉइंटला सगळ्या फॅमिलीने फिरून आणि फोटोशूट करून घेतले. सर्वांना जबरदस्त भूक लागली होती. मग गाडीतून सगळं सामान उतरवलं. पाण्याचा जार, चटई, जे काही सामान असेल ते सगळं घेऊन सण आम्ही ह्या एका झाडाखाली आलो. सगळ्यांनी खिचडी बनवण्याची तयारी सुरू केली. टमाटर, मिरची, कोथिंबीर सगळंच कापत होते. आम्ही जिथं बसलो होतो तिथं बाजूलाच एक छोटासा धबधबा पण आहे. मावशीने चुला पेटवला, कुकर ठेवला, त्यात तेल आणि चिरलेलं सगळं सामान टाकलं. नंतर तांदूळ आणि डाळ पण टाकली. खिचडी होत होती तोपर्यंत जवळच एका झाडाचे पानं तोडून आणले आणि पत्रावळ्या बनवण्याचं काम सुरुवात झाली. झाली मग खिचडी मस्त. सगळ्यांनी पोटभर जेवण केलं आणि निघालो भटकण्यासाठी. मी नदीत उतरता उतरता पडत होतो, पण वाचलो. तिथं आम्हाला डॉगेश भाई पण भेटला. तो काही आमचा पिछा सोडत नाही होता. आमची ताई त्याला नुसते हाकलत होती. इकडं तिकडं भटकता भटकता खूप टाइम होऊन गेला. आम्हाला लवकर घराकडे निघावं लागलं. चला तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.